लग्न हा जुगार आहे, कधी कोणी त्या जुगारात हारतं तर कोणी जिंकतं. तुम्हाला एकाच घरातली दोन नावं सांगतो. एकीनं राजवाड्यात नवऱ्याला रडवलं आणि एकीनं वनात देवाला हसवलं. राजवाड्यात नवऱ्याला रडवते कैकई आणि चौदा वर्ष मखमलीच्या गादीवर फिरणारे पाय अनुकुचीदार दगडावर फिरत होते वनवासात, तरी वनात नवरा हसत होता सीतामाई. एक नवऱ्याला राजवाड्यात रडवते आणि एक नवऱ्याला घरात काय वनात हसवते. हसवणाऱ्याच्या यादीत तुमचा नंबर लागू द्या माझ्या आया, मी तुमच्या मुलासारखा आहे. रडवणाऱ्याच्या यादीत एखादा दागिना कमी असू द्या अंगावर, पण घरात आपल्यामुळं भांडण नको, तुमच्यामुळं वाद नको. आमच्या मनगटात इतकी ताकद आहे ना महिला मंडळी, आम्ही कमवू शकतो, घरही चालवू शकतो, तुम्हालाही सांभाळू शकतो. फक्त आमची एवढी अपेक्षा आहे या मंडपात बसलेल्या पुरुषाकडून, एवढीच अपेक्षा कीर्तनात बसलेल्या महिलांकडून आहे. आम्ही ज्या वेळेला दिवसभराचे कष्ट करून घरात येतो त्यावेळेला उंबरठा ओलांडून आत आल्यानंतर घरातलं वातावरण इतकं प्रसन्न असू द्या की आमच्या आईच्या चेहऱ्यावरचं समाधान तुमच्या प्रत्येक शब्दाच्या बोलण्यावरती आम्हाला तिच्या चेहऱ्यावर झळकताना दिसलं पाहिजे. बस, जगातल्या कोणत्याच बाईला आम्ही काही काम सांगणार नाही, आम्ही सगळं करू, फक्त घरातलं वातावरण चांगलं ठेवा. दिवसभर कष्ट करून आम्ही घरात येतो तेव्हाही घरात वाद, भांडणं, तिरस्कार. अरे किती पैसे घरात आणलेले सुख नांदेल तिथं. रडवणाऱ्याच्या नाही, हसवणाऱ्याच्या यादीत. पन्नास पन्नास वर्ष झाले तुमच्या आणि माझ्या आई वडिलांच्या लग्नाला, पण आपल्या आईमुळं आपला बाप रडला असं कधी पाहायला मिळत नाही, कधी नाही. अरे अनेक सासू आहे तुमच्या गावातले असा की त्यांच्या सुनेला म्हणावं लागतं, देवानं मला माझ्या आईच्या पोटी नाही जन्म दिला तर दुसऱ्यांदा माझ्या सासूच्या पोटी तरी जन्म द्यावा. लेकीसारखं सांभाळलंय काही सासवांनी. अशा अनेक सुना आहे ज्यांनी शाप सहन केला, त्रास सहन केला, मार खाल्ला सासूचा, शिव्या शाप सहन केलं, पण त्या काळ काळी जमीन दिली ना माझ्या लेकरांच्या नावावर, ही जमीन त्या म्हातारीची आहे ना, तिनं कष्टानं मिळवली आहे ना, दोन वर्ष त्रास सहन करू. अशा अनेक महिला आहे आणि याच महिलांना हे राज्य सलाम करतं, ही माती सलाम करते. त्या सलाम करणाऱ्याच्या यादीत तुमचा नंबर असू द्या आडगावकरांचा, घर थांबवणाऱ्याच्या यादीत तुमचा नंबर येऊ देऊ नका, माझी विनंती. स्त्रीवर घर अवलंबून असतं. नारी लज्जया, तिनं लाजेतच जीवन जगलं पाहिजे. आवाज येत नाही बैठकीत काय काही बायांचा आवाज, बाया घरात आहे की नाही कळत नाही, पण काही काही घरात काही बाया तर गल्लीतून गेले की असं वाटते पोगल्यान गेला आपल्या गल्लीतून. एवढं काय असेल? नारी लज्जया, तिनं लाज नावाचा धर्म पाळावा, मग तेव्हा तिची सत्ता आनंद देत असते. चला, विस्तार झाला थोडा व्यवहाराचा. चार बळ, हे चार बळ अंबानीपासून तर जगातल्या कोणत्याही मोठ्या माणसाला लावा. शरीर, बुद्धी, पैसा आणि सत्ता, चार गोष्टी कोणालाही लावा, कोणालाही. मी धाडसानं सांगतोय तुम्हाला, हे चार बळ आहे म्हणूनच तो माणूस मोठा आहे. हे बळ ज्याच्याकडे नाही तो दुर्बल आहे, व्यवहारात त्याला सन्मान नाही. तो को बरं आहे, सव्वा दहा झाले. तुम्ही वीर राणी व्यवहारात नाही, परमार्थात झाला. तिकडे कोणती बळ वापरली? त्यातलं पहिलं बळ आहे विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेका बोला बोला बोला, आवाज द्या ना. विवेका सहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ. बळ. विवेकासहित वैराग्याचे बळ.
धगधगीत ज्वाळ अग्नी जैसा. असं आहे विवेक आणि वैराग्य दोन्ही बळ तुकोबारे म्हटले आम्ही गोळा केले. आता याचे तुकोबाऱ्यांकडे असलेल्या विवेकाचे अनेक उदाहरणं देता येतील, तुकोबाऱ्यांकडे असलेल्या वैराग्याचे अनेक उदाहरणं देता येतील, विस्तार करत नाही. तिसरं बळ आहे परमार्थामध्ये वीर राणी या पदापर्यंत नेणार. भावनेचं भावबळे आकडे रवी नाकळे. शेवटचं बळ आहे निश्चयाचं. पहिलं विवेकाचं, दुसरं वैराग्याचं, तिसरं भावनेचं आणि तिसरं चौथं निश्चयाचं. चार
निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ. तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे तेची फळ, तुका म्हणे.
निश्चयाचे बळ, त्या निश्चयाच्या आधारावर तुका म्हणे त्याची फळ आम्हाला फळ मिळालं. काय मिळालं? निश्चय कोणाकोणाला किती मोठं करू शकतो. त्या विठ्ठल कामत नावाच्या माणसाचं हॉटेल पाहता तुम्ही रस्त्यानं, कोण्या रोडला जा, विठ्ठल कामत पाहिलं ना तुम्ही? त्या माणसाचा इतिहास माहिती आहे का तुम्हाला? तो मरायला गेलेला होता, आत्महत्या करायला, कर्ज झालं होतं त्याच्यावर, पुलावर गेला एका उडी घेणार तिथून, जीवनच संपून टाकू म्हणे. गड्या काय इतकं जीवन जगायचं कर्ज बाजारीपणा. उडी हाणणार तेवढ्यात त्याच्या कानावर एक आवाज आला. तरुणांनी विशेष ऐकाय, ज्यांच्यावर कर्ज आहे ना त्यांनी जरूर ऐकाय.
त्यांना आवाज ऐकलाय, घ्या हो घ्या ट्रकवाले दादा घ्या. ज्या पोराला अजून काय मी केलं पाहिजे, माझ्या खिशात पैसे कसे येतील, माझं घर कसं चालेल याची चिंता आहे, त्यांना जरूर ऐका एवढं उदाहरण. आवाज आला कानावर, घ्या हो ट्रकवाले दादा घ्या, पाच रुपयाची भाकरी घ्या, पाच रुपयाची ओ दादा घ्या घ्या घ्या, पाच रुपयाला आहे. गरीबाच्या मायनं हातावर थापलेली भाकरी आहे, जर्मनच्या पातेल्यात बनवलेलं पिठलं आहे, घ्या पिठलं भाकरी जेवून जा, पाच रुपये द्या फक्त, फार पैसे नको, पण पाच रुपये तुमचं एका भाकरीत पोट भरण, घ्या घ्या, लोणचं सोबत कांदा सोबत घ्या, लाजू नका, घ्या पाच रुपयाची. ते विठ्ठल कामतानं पाहिलं लेका मी माणसासारखा माणूस कर्जबाजारी झालो म्हणून मरून राहिलो, आणि ही बाईची जात भर रोडवर बाहेरच्या पिशवीत भाकरी घेऊन आली, एका टोपल्यात एका टोपल्यात ते भाकरी आणि बाजूला पिठलं घेऊन आली, आणि येणाऱ्या प्रत्येक ट्रकवाल्याला फक्त पाच रुपयाला भाकर विकते आणि म्हणते जेवून जा. बाई असून जर लेका तिचं घर चालवू शकते तर मी तर माणूस आहे, मी मरू कसा? आत्महत्येचा निर्णय बदलला आणि विठ्ठल कामत नावाच्या माणसानं त्याच्या नावानं हॉटेल टाकलं. त्या रोडला प्रसिद्ध झालं, तालुक्याला प्रसिद्ध झालं, तालुक्यात तालुक्याला प्रसिद्ध झालं, जिल्ह्यात प्रसिद्ध झालं. तुम्ही महाराष्ट्रात नॅशनल हायवेला, कोणत्याही नॅशनल हायवेला जा, तुम्हाला प्रत्येक नॅशनल हायवेला विठ्ठल कामत नावाच्या माणसाचं हॉटेल दिसतं. हे आत्महत्या करायला गेलेल्या माणसानं निश्चयाच्या आधारावर केलेली क्रांती, एवढं लक्षात ठेवा. अरे युएसए मध्ये अमेरिकेत हॉटेल चालू झालं विठ्ठल कामत नावाच्या माणसाचं. कशाच्या आधारावर? फक्त निश्चय. तो जर मजबूत ठेवा, माणसाला नापास करत नाही. या विवेकाच्या, वैराग्याच्या, शुद्ध भावनेच्या आणि त्या निश्चयाच्या आधारावर तुकोबाराय म्हटले मी वीरानी झाले, आम्हाला वीर राणी हे पद मिळालं. पण महाराज या चार गोष्टी आयुष्यात वेचत असताना खूप त्रास झाला असेल. महाराज म्हटले त्रास झाला, कसा झाला आणि त्रासानं काय मिळालं त्याचं वर्णन वीरानी पदात तुकोबाराय सेवेला निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात.
क्षणभरी आम्ही दोषी वाईट, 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 क्षणभरी आम्ही
गेल्याबरोबर.